नमस्कार, मी Nirmala Sachin Varnekar. या स्पर्धेसाठी मी घेतलेला विषय आहे स्त्रीवाद म्हणजे पुरुषद्वेष की समानतेची लढाई. माझ्या मते खरं तर ही मानसिकतेची किंवा ॲक्सेप्टन्सची लढाई आपण म्हणू शकतो, समानतेपेक्षाही जास्त. स्त्रीवाद ह्याचा जर आपण विचार केला तर खरं तर ह्याचा इतिहास खूप मोठा आहे. वर्षानुवर्ष, नवे नवे शतकानुशक शतकं अनेक गोष्टी आपण बघत आलो आहे आणि बऱ्याच वेळा बऱ्याच ठिकाणी त्या तशाच पद्धतीने फॉलो केल्या जात आहेत. अनेक प्रकारचे स्त्रीवाद आहेत, उदारतावादी, मूलगामी, मार्क्सवादी, सांस्कृतिक. पण या सगळ्यांचं उद्दिष्ट एकच आहे की स्त्रीला समानतेची वागणूक मिळणं, त्यासाठीचा लढा आणि न्याय यासाठी केली जाणारी चळवळ. सामाजिक, आर्थिक, राजकीय क्षेत्रामध्ये स्त्रीला पुरुषाच्या बरोबरीने संधी मिळणं. खरंच ही मिळते का? स्त्रीवादाचा अभ्यास करत असताना एक खूप छान कविता वाचण्यात आली. ती लिहिली कोणी हे समजू शकलं नाही, पण ती कविता अशी आहे. मी लावतो टिळा तू लाव टिकली, मी लावतो टिळा तू लाव टिकली, परंपरेच्या बाजारात अक्कल आम्ही विकली. मी लावतो भस्म तू लाव कुंकू, मी लावतो भस्म तू लाव कुंकू, गुलामीचा शंख दोघे मिळून फुंकू. तू घाल मंगळसूत्र मी घालतो माळ, तू घाल मंगळसूत्र मी घालतो माळ, मनूने मारलेली रेषा मनोभावे पाळ. तू घाल बांगड्या माझ्या हातात गंडा, तू घाल बांगड्या माझ्या हातात गंडा, मुकाट्याने ऐक नाहीतर आमच्या हातात दंडा, मुकाट्याने ऐक नाहीतर आमच्या हातात दंडा. ही जी शेवटची ओळ आहे ना, ही बहुतांश घरातली खरं तर वस्तुस्थिती आहे. आपण म्हणतोय आणि आपण बघतोयही की आपण एकविसाव्या शतकात आहोत, मुली हल्ली चांगल्या शिकतात आहेत, मुली किंवा स्त्रिया प्रगती करत आहेत, पण खरंच चार भिंतींच्या आतमध्ये ही स्त्री पुरुष समानता ॲक्सेप्ट केली जाते का? अगदी डे टू डे लाईफमधलं आपण एक उदाहरण घेतलं, नवरा आणि बायको एखाद्या फॅमिलीतील दोघंही जॉब करणारे आहेत, पण एंड ऑफ the day तू नोकरी करत असशील, तू फायनान्शियली इंडिपेंडंट असशील, पण तरीही घरातील स्वयंपाक, घराच्या जबाबदाऱ्या, मुलांच्या जबाबदाऱ्या, मुलाचा अभ्यास ही फक्त तुझीच कर्तव्य आहेत. हे वाक्य घरातील स्त्रीला ऐकायला मिळतं की घरातील पुरुषाला ऐकायला मिळतं? मला वाटतं जर ह्याचं उत्तर आपल्याला मिळालं तर आपल्याला ही समानता आहे का याचंही उत्तर अगदी सहज मिळू शकेल. जर विचार केला तर स्त्री आणि पुरुष दोघंही या संसाराच्या, प्रकृतीच्या, नवे नवे जगराहाटीच्या अत्यंत महत्त्वाच्या दोन बाजू आहेत. स्त्रीशिवाय पुरुष आणि पुरुषाशिवाय स्त्री दोघंही खरं तर अपुरे आहेत.
पण गरज आहे हे समजून घेण्याची आणि काही ठिकाणी जनजागृतीची. ही जनजागृती करण्यासाठी एक चळवळ केली जाते आणि त्या चळवळीचंच नाव आहे स्त्रीवाद. एक सोपं उदाहरण जर आपण घेतलं, प्रत्येक शाळेमध्ये दरवर्षी निकाल लागतो. जर आपण दरवर्षी हा निकाल ऑब्झर्व केला, सगळ्या ठिकाणी किंवा प्रत्येक वेळी असं म्हणत नाही मी, पण मोस्ट ऑफ the time पहिला नंबर मिळवणारी ही मुलगी असते. तर लहानपणीची पहिला नंबर मिळवणारी ती मुलगी आपण अगदी सहज ॲक्सेप्ट करतो. पण मोठं झाल्यानंतर एखाद्या ऑफिसमध्ये मुलाऐवजी जर मुलीला प्रमोशन मिळालं किंवा एखाद्या पुरुषाऐवजी एखाद्या स्त्रीला जास्त चांगली सॅलरी असेल तर ते तितक्याच सहजपणे ॲक्सेप्ट केलं जातं का त्या पुरुषाकडून किंवा त्या समाजाकडून? थोडंसं अवघड होतं. पण याचा अर्थ असा नाही की त्या पुरुषाची क्षमता, त्या पुरुषाचं कर्तृत्व किंवा त्याचं अस्तित्व नाकारलं जातंय किंवा त्याची कुठे अवहेलना होते किंवा त्याला डावललं जातंय. जर असं होत असेल तर आपण त्याला पुरुषद्वेष म्हणू शकतो. पण हे सगळं होत असताना आपण पुरुषांच्या कॅपेबिलिटीज, पुरुषांचं कर्तव्य, पुरुषांची क्षमता ह्या सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट करतो आहोतच. गरज आहे ते हे ॲक्सेप्ट करण्याची की स्त्रीसुद्धा तेवढी केपेबल असू शकते आणि ती आहे. किंबहुना निसर्गाने तिला निर्माण करताना काही गोष्टींमध्ये पुरुषापेक्षा जास्त सक्षम बनवलेलं आहे. म्हणूनच मी म्हटलं की समानतेच्या लढाईपेक्षा हिला मनस्थितीची लढाई जास्त म्हणणं मला योग्य वाटेल. एकदा काही गोष्टी ॲक्सेप्ट केल्या की बरेचसे वाद कमी होतात. जसं की शिवाजी महाराजांच्या काळात मोहीम आखताना कोणत्या मावळ्याला ही मोहीम सोपवायची हे त्याच्या क्षमतेवर शिवाजी महाराज ठरवायचे. मान्य आहे की सर्व मावळे पुरुषच होते, पण तरीही कोणाची क्षमता कशी आहे त्यानुसार शिवाजी महाराज त्याला ती मोहीम द्यायचे. मला असं वाटतं स्त्री किंवा पुरुष या वादात न पडता एक केपेबल ह्युमन बिईंग असा विचार करून जर आपण संधी दिल्या तर बरेचसे वाद कमी होतील. वेळेअभावी खूप बोलता येणार नाही, पण स्त्रीवाद हा पुरुषद्वेष नसून स्त्रियांच्या समानतेचा हक्क आहे असं आपण म्हणू शकतो. त्यासाठी मी दोनच उदाहरण देईल. जर आपण म्हटलो की दिवस असतो किंवा दिवसाचं अस्तित्व असतं, तर हे मान्य केल्याने रात्रीचं अस्तित्व नाकारता येत नाही, तीही असतेच. किंवा समजा आपण एखादा कॉईन टॉस केला आणि काटा आला, ह्याचा अर्थ असा नाही की छाप्याला अस्तित्व नाही आहे, तो छापाही असतोच. तसंच आहे स्त्री पुरुषांचं. स्त्रीला संधी मिळाली किंवा स्त्रीने तिची क्षमता किंवा तिच्या कार्यक्षमतेनुसार जास्त चांगल्या संधी मिळवल्या, ह्याचा अर्थ असा नाही की पुरुषाचं अस्तित्व नाकारलं गेलं किंवा पुरुषाचा द्वेष केला गेला. ह्याचा अर्थ असा होत नाही. त्यामुळे स्त्रीवाद ही फक्त एक चळवळ आहे जिथे फक्त हे पटवून देण्याचं काम केलं जातं की स्त्रीसुद्धा पुरुषा इतकी केपेबल आहे, स्त्रीलासुद्धा पुरुषासारखी वागणूक मिळण्याची गरज आहे आणि स्त्री आणि पुरुष हे दोघं समान आहेत आणि ते समानच पद्धतीने वागवले गेले पाहिजेत. यामध्ये पुरुषाचा द्वेष किंवा पुरुषाचं अस्तित्व नाकारणं किंवा पुरुषाच्या केपेबिलिटीजवरती प्रश्नचिन्ह निर्माण होणं अशा गोष्टी कुठेच नाही आहेत. शेवटी पुन्हा एकदा एक कविताच ऐकवेल मी. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला. आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. जर ह्या समाजालाही स्त्री पुरुषाच्या बरोबरीने स्वतःला सिद्ध करणारी एक व्यक्ती म्हणून जर कळली तर मला असं वाटतं की खूप गोष्टींमध्ये वाद कमी होतील. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.